सुका जवला आणि सुरमईची तुकडी आणि बोंबील फ्राय ना, कोलबी तवा फ्राय, भेजा फ्राय. इकडे तुम्हाला घरगुती भाकरी सुद्धा मिळेल.
सुरमईची साईज.
ओके, पापलेट.
पापलेट.
व्यवसाय करण्याचा मनामध्ये कसा आला? हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या rajkaranjacha या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता आम्ही आलो आहे सध्या उलव्यामध्ये स्ट्रीट फूड एक्सप्लोअर करण्यासाठी आणि माझ्यासोबत आहे सागर आणि सर्व SDMची साई द्रोणागिरीवाले सर्व सोबत आहे. आम्ही स्ट्रीट फूड एक्सप्लोअर करणार आहोत आणि सागरला खास आज व्हिडिओमध्ये घेतलं आहे कारण का तुम्ही तर माझ्यावरती जीव लावतात आणि माझ्यासोबत तुम्ही जेव्हा माझे मित्रपरिवार म्हणजे माझे दादा लोक परिवार जेव्हा यांना भेटतायत तेव्हा त्यांना सुद्धा तुम्ही ओळख दाखवताय.
हो,
खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय आणि असाच तुमचा प्रेम आणि तुमचा आशीर्वाद आमच्या सोबत ठेवा.
राजची ओळख दाखवतात.
कुठे गेलता सागर?
आम्ही गेलतो पेझारीला, ते वरती डोंगराचं धरण आहे, तर तिथं आम्ही पोहत होतो.
हा हा
तर मला एक जण मुलगा आला, बोलते दादा तुम्ही बोलते उरणचे ना? बोलतो हो उरणचे.
हा.
तर तू rajkaranjacha YouTube channel आम्ही बघतो बोलते, त्या व्हिडिओ मध्ये तू असतोच बोलते.
<laughs> भारी वाटतंय ना?
बोलतो thank you thank you बोलो, जरा बरा वाटला नाही.
तुम्ही मला डबल भारी का वाटतंय कारण का तुम्ही मला ओळख वगैरे आपल्याला तर चांगलं म्हणजे ओळख वगैरे दाखवतात, प्लस माझ्यासोबत माझ्या भावंडांना पण तुम्ही चांगला असा ट्रीट करताय तर भारी वाटतंय. असं तुमचा प्रेम आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत ठेवा. आणि आता टाइमपास न करता पोटाने आवाज दिलेला आहे, खूप उशीर झाले ना आपल्याला, टाइम झाला, 9 वाजले असतील.
चला लवकर. हो टाइम झाला.
आता डायरेक्ट खायला भेटू आणि काय काय खाणार आहोत आणि या इथं एरियाला कसा यायचा ते तुम्हाला मी थोड्याच वेळात दाखवीन. तर जरा टाइमपास न करता जाऊया आपण स्टॉलवरती आणि खाऊया, बघूया.
ओके.
या बघितलेलंच आहे का स्टॉल? फिक्स आहे काय आपण सिलेक्ट करू?
हो गेलं. नाही नाही फिक्स आहे वाटतं, ते आधी येऊन गेलेले आहेत, तिथंच जायचं आपल्याला परत.
फिक्स आहे काय? हां ठीक आहे, चालेल. ब्लॉग जेव्हा सुरू केला तेव्हा ही फ्लॅश लाईट बसली ना, का आता मला सगळं असं सफेद सफेद भुरकट दिसायला लागलाय. तर थांबा जरा रिलॅक्स होत्या, नंतर सर्व स्टॉल एक्सप्लोर करते. हा मेन नाका आहे आणि बघा इथपासून आपले सर्व स्टॉल सेंटर चालू होतात आणि पहिलाच आपल्या सेंटर लागलाय तो सर्व माझ्या मित्रमंडळीचा आवडतं सेंटर म्हणजे चाकणा सेंटर. ओके दादा आपल्या समोर, दादा नाव काय आपला?
राज परदेशी.
राज, म्हणजे तुझ्याच नावाने सेंटर आहे वाटतं.
माझ्याच नावाचं आहे. हो.
आणि दादा एक खास सांगू तुला, माझं नाव पण राजच आहे.
अरे वा.
<laughs> ठीक आहे काका, नाव आपला?
माझा उमेश परदेशी.
ओके धन्यवाद. आणि आता आपल्या इकडे काय काय भेटतं उकडमध्ये?
आपले तर आता बघा इथं सर्व सॅम्पल आपण ठेवलेलं आहे.
सॅम्पल असे लावलेले आहेत काय?
आता ते दोन डबे मोठे आहेत, त्याच्यामध्ये आपले आता हे दोन शेंगा असतात. तर पहिल्यांदा भुईमुगाच्या शेंगा आहेत, वालाच्या शेंगा आहेत, त्याच्यानंतर मग चणा असतो उकडलेला, मका, शेंगदाणा, पापडीवाल, मटकी, काबुली चणा आणि बरेचसे आयटम असतात.
ठीक आहे. हा हा
आपण इकडे फोटो पण लावून ठेवलेले आहेत.
हा
हे अरबी, त्याच्यानंतर मग तिकडे वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, ते कोनफल, राजमाच्या शेंगा, असे बरेच प्रकारचे आयटम असतात, पण ते सीझन वाईज असतात.
मुल्या. ओके. कोनफल.
आता त्यांचा सीझन नाही म्हणून ते सध्या नाही आहेत. जसं सीझन चालू ते पण येईल.
ओके, आणि भेल वगैरे सर्व तुम्ही करून देता?
हा, आणि सर्व भेल भेटतो. कांदा आपला असतो, कांद्यामध्ये परत आंबा, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो वगैरे असतो सर्व मिक्स.
हा
आणि त्याच्यानंतर आपले 3-4 प्रकारचे मसाले आहेत. त्याच्यामध्ये हा घाटी मसाला असतो तिखट, त्याच्यानंतर मग आपला चाट मसाला आणि आपला घरातला मसाला आणि मीठ मिक्स, ते स्पेशल आंबा आणि सलाडसाठी.
हा ओके दादा, चांगला उकड म्हणजे आता याच्यात ठेवलं कारण का गरम गरम राहील म्हणून ना, सर्व गरम राहतंय.
गरम राहतो, एकदम गरम राहतोय. हॉटपॉट आहेत सर्व मोठे.
ठीक आहे. आणि दादा इथं यायचं झाला तर कसा येऊ शकतो आपण इकडं?
आपण उलव्यामध्ये एंट्री मारली ना का तिकडनं आपण सरळ आला का बामणडोंगर स्टेशन आपल्याला पहिल्यांदा भेटतो.
हा हा
बामणडोंगरशी इथनं आपण सेक्टर 9 मध्ये आलो का इथं दोन मोठे टॉवर आहेत, डेल्टा टॉवर, आणि सर्वात मोठं वाईन शॉप उलव्यामध्ये एकच आहे, Kunal wine shop.
हा
त्याच्या एकदम ऑपोजिट साईडला आलो का पहिलं दुकान आपलं आहे.
Kunal wine shop. ओके, असं आहे. धन्यवाद, चांगली माहिती दिली आणि तुम्हाला भेटून पण बरं वाटला.
Okay, धन्यवाद.
okay, thank you. आणि नंतर येते ते स्टॉल म्हणजेच हॉटेल आई एकवीरा, सी फूडसाठी फेमस हा स्टॉल आहे. हे बघा, पापलेट फ्राय. इकडे काय काय आहे?
आपण आपला स्टॉल आहे, हा माझा स्वतःचा आहे आणि तो माझ्या वडिलांचा आहे.
हा हा
तर आपल्या इथं सर्व सी फूड भेटतो. सी फूड मध्ये पापलेट, सुरमई, बांगडा, बोंबील, कोलंबी, त्यानंतर टिलापी असतात आणि चिकनचा रसा वगैरे असतो. मटन आयटम अजून चालू नाही केलेत. जसं आपल्या इथे कस्टमर वाढेल, डिमांड वाढेल, तसं आपण एक एक आयटम चालू करत जाऊ. सध्या आपल्या इथं पापलेट फ्राय होतोय.
हा.
एकदम पापलेट एकदम फ्रेश आहे. आपल्या इथं बस 3 दिवस कॅचची मच्छी असते, सर्वात फ्रेश मच्छी असते आपल्या असते आणि गॅरंटीड मच्छी देतो आपण.
आणि आता आणि रेट कसे ठरवतो आता सध्या? पापलेट बघायला पण थोडा शॉर्ट आहे आणि तुम्ही तर पापलेट भेटलाय तुम्हाला.
रेट आता सध्या तर महागच आहेत, पण हो सध्या तर रेट हाय आहेत मच्छीचे, पण आपण आपलाच रेट ठेवला.
हा,
आपल्या इथं जो रेग्युलर रेट असतो तोच रेट आहे सध्या.
तोच ठेवलात काय?
तो सध्या तर तोच रेट आहे, पण जास्तच जर वाढलं, जर आपल्याला जर नसतो तर आपण वाढवतो.
मस्त. थोडाफार इकडे तिकडे करायला लागतंय.
हा, मग तो पुढे मागं होतो.
आणि मार्केटचा टायमिंग कसा आहे?
आपला मार्केटचा टाइम इथं 6 नंतर आपण उघडतो, पण कधी कधी जास्त जास्त झाला तर 7 वाजतो. 6 ते 7च्या दरम्यान आपलं दुकान लागतो आणि त्याच्यानंतर मग ते 11 वाजेपर्यंत आपलं चालू असतो.
ओके, 7 11 वाजेपर्यंत चालू असतंय.
11 वाजेपर्यंत हो, कारण की वाईन शॉपचं इथं बहुतेक आपले कस्टमर असतात, तर तो 11:15ला बंद होतो.
ओके, वाईन शॉपचं.
त्याच्यानंतर मग आपण पण वाइंड अप करत घेतो.
ओके, आणि सुट्टीचा दिवस काय असा?
सुट्टीचा दिवस असा काय ठरलेला नसतो. ड्रायडेला हा दुकान बंद असतो, हा तर रेग्युलर चालू असतो.
हा,
फक्त आपल्या घरात काय फंक्शन वगैरे किंवा इमर्जन्सी झाली तरच आपण बंद ठेवतो सोयीनुसार.
ओके, म्हणजे सोयीनुसार सोयीनुसार.
हा, बाकी आपला तर दररोजच चालू राहणार.
ओके ओके ओके, thank you दादा, बरं वाटलं भेटून तुम्हाला. मस्त. माझ्याकडे काय काय शेंगदाणे,
दाणे उतारणे चणे
काय काय शेंगदाणे, वटाणे, चणे, अजून काय भेटतंय?
अजून संपलं झालं सर.
संपलं ना? हे बघा सगळा म्हणजे वाईन शॉपच्या हिशोबाने सर्व त्यांनी मॅनेज केलेलं आहे. A1 tikka Bikka, A1 tikka Bikka आहे बघा. चिकन टिक्का, अफगाणी वगैरे सर्व आहे इकडं. बघूया कसं बनवतं इकडं.
पहले टाइम पास हो गया हमको. दे रहा हूँ, तुरंत दे रहा हूँ.
काका कशी प्लेट आहे?
120 का
सर्व म्हणजे कुठला पण घ्या. 120. काय काय आपल्याकडं?
Chicken tikka, leg tandoori, wings lollipop, wings lollipop 180 का।
हा हा हा.
किसका है वो? सब्जी का है, ये आपको दिया, ये भी
काका थोडे बिझी आहेत मला वाटतं ना.
खूपच.
धंद्याच्या टायमिंगला आलोय मी. पुढे जाऊया आपण, आपली जिथं गँग थांबले तिकडे जाऊया आपण. काय काय भेटते इकडं, हे सर्व आयटम भेटत असेल इकडं. कालो काय सध्या चायनीज कॉर्नर आहे, कालो काय इकडं. आणि बसाची अरेंजमेंट पण केलेली आहे, काय टेन्शन नाही. आता पुढे जाऊया आपण. आणि एक दुसरा गोष्ट आहे, बहुतेक जण बघा कारमध्ये बसून पण एन्जॉय करतायत फास्ट फूड आपला. तुमच्यावर आहे कसा करायचा. रांग लागले कारची पूर्ण इकडं. इकडं फ्री होम डिलिव्हरी बाबा. हे बघा अजून एक आपण शेवटच्या कॉर्नरवरती आलोय आणि मित्र आपल्या सोबत आहे. मित्र नाव काय आपला?
माझं नाव साहिल आहे.
साहिल आहे आपल्या सोबत. आणि आपल्या स्टॉलचं नाव?
अपने स्टॉलचं नाव आहे स्पायसी स्पॉट.
Spicy spot. आपल्या तिकडे काय काय भेटतंय
तंदुरी है, सीख कबाब है, ग्रीन हरियाली टिक्का है, रेड टिक्का है, मलाई टिक्का है, मलाई सीख है.
आणि अशी डिश कशी आहे आपल्याकडं?
प्राइस ये बघा ना, 70 रुपया.
रेड टिक्का 70, ग्रीन टिक्का 70, सीख 80, ऐसे बोलना.
70 70. लेग अपने पास है 120 का.
120चा लेग आहे त्यांचा.
हाफ तंदूरी अभी ख़त्म हो गया है.
हा
हाफ तंदूरी अपने पास 240 का.
240 आणि फुल
फुल 440, 450.
450. ओके. आणि तो चायनीज कॉर्नर पण आपला आहे आणि चायनीज कॉर्नरवर चायनीज आयटम भेटतात सर्व ना.
हाँ हाँ
ओके चालेल, thank you. बरं वाटलं भेटून तुम्हाला.
उसका मेनू बताऊँ?
होम डिलिव्हरी पण आहे ना?
हाँ हाँ
होम डिलिव्हरी पण आहे म्हणजे उलव्यापर्यंत, उलव्यासाठीच.
हाँ, उलवे में.
ओके हो हो, काढला काढला काढला. Okay thank you Sahil.
हाँ हाँ सर, हाँ भाई.
ज्या सेंटरवरती आपल्याला यायचं होतं ते सेंटरवरती आलो आपण, ओम साई नॉनव्हेज सेंटर. आणि बघा ॲड्रेस वगैरे पण आहे. आणि इकडे सर्व आपली मंडळी अशी बसलेली आहे. इथं बसाची व्यवस्था सुद्धा केलंय. तुला नाही घे, तो ऑन ड्युटी असशील ना? हा बघा दादा लोक, अक्षय दादा आहे, राजा दादा, कुणाल दादा वाईन शॉप आपला तिकडे आहे, Kunal wine shop. यो wine shop, Kunal wine shop.
जायला पाहिजे.
भाऊ आहे भाऊ.
ते ए राजाला आणि सागरला फोन कर, त्यांना बोल तिकडच्या तिकडे जा, कुणाल वाईन शॉपमध्ये.
ओके आपलाच आहे. कुठे आहे ते?
तिकडेच कुठेतरी गेला तर आता माहिती नाही.
तिकडे तोच एकच वाईन शॉप आहे नाका.
ठीक आहे, त्यांना मला कॉल करायला सांग जर काय लागला तर.
ओके आपल्याला कोपरोलीचे मित्र भेटलेत. नमस्कार, नाव काय मित्रा?
नॉडी म्हात्रे.
नॉडी मात्रे. अरे मित्र तुझा?
मी.
मी. ओके आणि मित्र संकेत कोहली.
संकेत कोहली.
ओके, कोपरुलीचे ना तुम्ही? इकडं कसं काय येणं झालं तुमचं?
नाही, इथं मावशीचे याच्यावर कॅन्टीनवर जाम भारी आहे, मच्छी बिच्छी भेटत, त्याच्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत जेवायला.
हा, म्हणजे याच्या पहिले पण आलेले आहात तुम्ही?
हा, दोन वेळा आलेलो आहोत.
दोन वेळा. चव कशी आहे?
चव एक नंबर आहे, जाम भारी आहे.
हा.
तुम्ही या नक्की या मावशीच्या इथं जेवायला.
ओके ओके, बघितला कोपरोली. आम्ही तर आपण पण करंजा वर्षी आलो, करंजा वर्षी आलोय.
आपण एकच इथला आहो, उरणचा भाई.
हो, ओके, बघा भेटून बरा वाटला मित्रांना. चला, thank you.
100%. चला, हा चल बाय.
आपला मित्र प्रसाद आपल्याला भेटलाय, जो आपल्या करंजा जेटीवरती मी आपल्याला फिशिंग करताना दिसत असतो. मोठं मोठं मावरं पकडून येते गावात ना. आणि आता इकडं मावशीची कॅन्टीन बोलतात. इकडे काय बोलतात याला?
मावशीची कॅन्टीन बोलतो.
मावशीची कॅन्टीन बोलताना इकडे. तर मावशीच्या कॅन्टीनमध्ये चिंबोरा मसाला आणि बरेच त्या मित्र परिवार त्यांचा आहे. तर कधीपासून येतो तिकडं?
आमचे 10-12 दिवस झाले, 10 फेरे झाले असतील, 10-12.
10-12 फेऱ्या झालेत. आणि उरणवरून खास, आता उरण वर्षी झालास ना?
मग हा उरण.
उरण वर्षी झालास खास सर्व टेस्ट एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत. कशी आहे त्याची इकडची?
टेस्ट आहे एक नंबर.
हा
बोंबील फ्राय फ्राय इथनं एक नंबर आहे.
हा, म्हणजे तुझी इकडची आवडती याची आवडती डिश आहे इकडे बोंबील फ्राय.
हां, आवडती डिश. आणि सुरमई पण टेस्टीला एक नंबर आहे.
हा
आपल्या घरच्यासारखी आहे, काय ऑइली नाही जास्त, काय नाही, मीडियममध्ये टेस्ट भारी आहे.
हा, ओके, मस्त. आणि सर्व मित्र परिवार आहे त्याचा. चल एन्जॉय कर. हा हा, भेटू.
हा हा, चल चल.
मांदेली आली. पहिली काय, पहिला काय आणलेला?
दोन दोन.
पहिली सुरमई होती. हे बघा, आपण आता पोहोचलोय ओम साई नॉनव्हेज सेंटरला आणि इकडं ताई आहे. किचन मध्ये आपण आलोय. ओपन किचन ना ताई?
हो.
ओपन किचन. आणि काय काय आता काय बनवताय सध्या?
बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय. दादा पण आहे सोबत. हाय दादा.
आता चिकन लपेटा बनवतोय.
चिकन लपेटा बनवते दादा. आणि व्यवसाय करण्याचा मनामध्ये कसा आला?
मनामध्ये असंच घेतला एक ट्रीप, बघूया कसा होते.
हा, आणि फेमस मावशीची कॅन्टीन नाव आहे आपल्या कॅन्टीनला, सेंटरला.
हो.
हो, खास करून उरण वगैरेचे सर्व, कोपरोली वगैरेचे सर्व येतात.
हो, येतात येतात.
मस्त आणि चांगली चव आहे सांगितलं, म्हणून आमची गँग घेऊन आलोय.
असं आहे का?
हा
Thank you.
बघा दादा. आणि दादा पण आहे इकडे. दादा नाव काय आपला?
माझं नाव सुदर्शन कोळी.
तू स्वतः इथं कुकिंग करतोस ना?
हा, हे आता आमच्या इकडे सुरमईची साईज बघा.
बोंबील फ्राय सांगितलं.
हा हा,
बोंबील फ्राय.
हे बघा, सुरमईची साईज आहे.
हे बघा आमची सुरमईची साईज.
ओके, पापलेट, सुरमई आणि पापलेट आणि बोंबील वगैरे सर्व आहे.
पापलेट,
मांदेली, चिंबोरी,
चिंबोरी.
काळीची चिंबोरी.
खाडीची चिंबोरी आहेत. आणि हे बघा, ओके. आणि ही ताई आहे ना, सर्वात पहिले आपल्याला इथं ओळख दाखवली या ताईने. ताई, कशा वाटतात व्हिडिओ आपल्या?
मस्त. आम्ही नेहमी बघतो.
ताई, नाव काय आपला? नाव काय आपला?
सुषमा कोळी.
सुषमा कोहली. कुठले आपण?
उलव्याच्या.
उलव्याच्या आहात तुम्ही.
हा,
आणि सर्व एकत्र मिळून आपला आपल्याच सर्वजण आहेत ना?
भावाचा व्यवसाय आहे, कधी कधी हेल्प करायला गर्दी असल्यावर.
हा, वारावर येत असतील.
हो.
<laughs> मस्त आहे, सगळे एकत्र येऊन व्यवसाय करतात. आणि इकडे काय चालू आहे? ही ताई काय करते?
तिथं
लिव्हर पेटा फ्राय. ओके. आणि तू मुलगी? मुलगी मुलगी पण म्हणजे अख्खी फॅमिली, कुटुंब एकत्र येऊन तुम्ही सर्व हे करताय ना, भारी वाटला.
कोळंबी वगैरे असतो, ग्रेव्ही, मोठी कोळंबी, सगळं घरगुती.
सगळं घरगुती आपले आणि आपले चवीचा काय विषयच नाही.
भाकरी आपल्या भाकरी, हो, चुलीवरच्या भाकरी बघितल्या ना.
हो हो, चुलीवरच्या भाकऱ्या बघा, इन्स्टंट हे बघा चुलीवरच्या भाकऱ्या इकडं. आणि भाकरीची साईज बघा, खास म्हणजे घरगुती भाकरीसाठी आई आहे. आणि नाव काय आपला?
ताई ताई
ताई बोलतात तुम्हाला, ताई बोलतात. ताई नाव काय आपला?
ललिता फुले.
ओके, मस्त, बरा वाटला भेटून तुम्हाला.
Thank you.
<laughs> सर्वजण हेल्पला आहेत. बागडा फ्राय ना? बागडा फ्राय,
बागडा बोंबील.
बागडा बोंबील फ्राय
आमची तुमच्या व्हिडिओ आम्ही नेहमी बघतो.
बघता ना, अशाच बघत राहा आणि असंच आशीर्वाद ठेवा माझ्यावरती.
हो नक्की. चालेल चालेल.
<laughs> हिचं नाव नाही विचारलं मी, नाव काय? नाव सांगितलंस तू?
समिधा कोली. समिधा कोली.
समिधा कोहली ताई आपल्या समोर आहे, आई वडिलांना हेल्प करते. हे काय दादा चालू आहे? मुंडी. आणि इथं बोंबील फ्राय. दादा व्यवसाय करण्याचा विचार कोणत्या मनात आला पहिला?
मिसेसच्या.
अरे बाबा, आणि तुझ्या पुरी साथ तुम्ही दिलीस.
हा,
आणि कधीपासून चालू केला यो?
आम्हाला झाले 3 वर्ष.
3 वर्ष झाली.
हो,
आणि मला हे आज समजला. हे बघा, होम डिलिव्हरी पण आहे
होम डिलिव्हरी पण आहे उलव्यामध्ये फक्त.
उलव्यामध्ये, फक्त होम डिलिव्हरी आहे. ओके, नंबर देतोय मी तुम्हाला. उलव्यामध्ये राहत असाल तर घरी बसून याचा आस्वाद घेऊ शकताय तुम्ही ना ताई, बरोबर बोललो ना?
हो.
ओके. असा मेनू कार्ड आहे आणि खालती नंबर सुद्धा आहेत. भाकरी 20 रुपये. आणि बघा सर्व किमती लिहिलेल्या आहेत. तुम्हाला प्राइस समजण्यासाठी मी मेनू कार्ड दाखवते ताई. आणि असं वारावर तुम्ही बंद वगैरे नाही ठेवत ना?
नाही नाही, हा कधी असं कुठे जायचं असेल तरच बाहेर, नाही तर असं नाही तरच, नाही तर बंद कधीच नसतं.
आणि सुट्टीचा दिवस हा बाहेर जायचा असेल तरच, नाही तर सुट्टी वार सोमवार शनिवार काही नाही, सर्व सगळे संकष्टीला पण असतात.
नाही नाही, सगळे संकष्टी तर सगळे असतात. हो सगळे.
ओके. आणि व्हेजचा आयटम नाही भेटत आपल्याकडे?
नाही नाही, सगळं नॉनव्हेजच.
व्हेज नाही भेटत. ओके. अक्षयदाने काय आणलाय?
लिंबू पण घे, लिंबू घे.
लिव्हर पेटा. लिव्हर पेटाची क्वांटिटी बघा,
राहील तू.
पटकन 2 पेटी मी न चाकताच संपल्यात.
लिंबू घे. त्याला लिंबू नाही लागत.
आणि आमचा
द्राक्ष नको लिंबू नाही
SD परिवार आहे तो सर्व फूडी आहे. मूड झाला तर कधी कधी कोपरोली जातो, खाण्यासाठी कुठे पण जातात, टेस्ट महत्वाची आहे.
बरोबर.
त्याला दाखव, तो तर कुठं पण जाईल.
मी काय बोलते, इथे याचा जागृत दादानीच सांगितला,
आता ऑन ड्युटी आहेस ना? ना अक्षय,
अक्षय सांगितला. अक्षय जर का समजला,
आम्ही आलो होतो लास्ट टाइम.
लास्ट टाइम आलो होता.
काय सांगशील टेस्ट बद्दल?
मस्त, भारी,
आतापर्यंत आपली तिसरी डिश आहे, कशी लागली?
मस्त लागली.
मस्त लागली. ओके,
2 मिनिटं पण नाही राहिले.
2 मिनिटं पण नाही राहिली काय? काळजी.
चिकन नाही खात.
हे बघा, सुका जवला पण आहे इकडं. याचं काय बनवतोस? कालवण. ग्रेव्ही तयार आहे काही? ग्रेव्ही तयार आहे बघा, एकदम साफ वगैरे करून घे आणि टाक. सर्व फॅमिली मिळून हा सर्व व्यवसाय सांभाळतायत. मुलगी बघते तुम्ही त्यांची का आपल्या समोर. तुला कधीपासून जेवण बनवता येते? तर व्यवसाय माझ्या 3 वर्ष झाले आपल्या स्टॉलला, सेंटरला, तेव्हापासून शिकलीस का त्याच्या अगोदरपासून येते? कितवीला आहेस? 10वीला आहेस. मग अभ्यास अभ्यास कर 10वीचा. बेस्ट ऑफ लक माझ्याकडून तुला. हा, आणि व्यवसाय पण बघ, व्यवसाय पण मेन आहे. आणि दादाने काय आणलाय हे?
चिकन
चिकन.
पहिला संपला,
दुसरा साधारण किती किलोचा टोप असेल ह्यो?
तो आहे 8 किलोचा.
8 किलोचा टोप. ओके. मटन आहे आपल्याकडं?
मटन नाही, मटन मध्ये वजरी पायामुंडी.
मटन मध्ये वजरी पाया मुंडी. ओके. सुका जवला ना त्याला? हे बघा, सुका जवला आणि सुरमईची तुकडी आणि बोंबील फ्राय ना.
हे कुणाला आपल्या दोघांनी
डायरेक्ट गायब होते सगळा. व्हिडिओ चालू आहे याने पण बारकुसात पीस घेतला मंग्या दादानी. हे काय आलाय? भेजा, भेजा फ्राय. हे बघा मस्त एकदम.
आणि इकडं
हे बघा आपली किती 5वी 6वी डिश असेल ना दादा? 5वी 6वी डिश कोलबी तवा फ्राय काय?
हॅलो,
हे बघा, या करा सुरुवात.
काय झाला?
गायब. मला तो 2 पीस 3 पीस टाकायचा.
मसाला घे, मसाला.
एक नंबर. गायब होते डायरेक्ट, डायरेक्ट गायब.
या कडक भाकऱ्या
यो बघा चिंबोरी आलाय.
या कडक भाकऱ्या नरम ठेवा जरा.
नरम येऊ दे. द्या ना.
द्या द्या द्या
यो काय आला आयटम?
लिव्हर पेटा मसाला.
लिव्हर पेटा मसाला आलेला आहे.
तेच सांगितलं.
कांदा लिंबू.
चला, सर्व खाऊन वगैरे झाले, आम्ही निघालो. चव एकदम मस्त होती. कुणाल दादा आपल्यासोबत. कुणाला कशी चव होती? एवढे लांब येऊन मन भरला?
सका मस्त वाटला, एकदम पोट भरला.
हा
आणि मांदेली फ्राय, बोंबील फ्राय, मजा आली खायला.
हा, मजा आली खायला ना?
मी जास्त तेच खाल्ला, चिकन सध्या बंद केलंय.
बंद केला चिकन. ओके, आता आपण मग चव कशी होती?
खाताना खाल्ला आता सांग.
सगळा काका
खाताना खाल्ला ह्यो असं पंज ठेवलेला हाताला आता लगेच आता सांगत नाही.
डिश ठेवल्या ठेवल्या गायब.
ए डिश कशी होती? डिश ठरवलं गायब. सांग ना यो कसा लागला, सांगाल ना तो. त्याला राजदीप विचारला ना कसा लागला, मी बोललो पंजा असंच होता जेसीबीचा.
माझ्या चपला पाय होता माझा.
किती जण आलोय बघा. तर चला मित्रांनो, व्लॉग कसा वाटला? येताना आम्हाला भरपूर पाऊस लागला आणि आजच्या स्ट्रीट फूड बद्दल तुम्हाला काय सांगू, एकदम चविष्ट, सर्व्हिस पण चांगली होती आणि माणसं पण चांगली होती, मस्त वाटलं. आणि आमच्या डिश बघून तुम्हाला समजलं असेल, एकदम फर्स्ट क्लास जेवण होता, सर्व काही मस्त झाला. आणि अशी कुठली खाऊ गल्ली आहे जी तुम्हाला वाटते मी एक्सप्लोर करावी, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण नक्कीच जाण्याचा तिथं प्रयत्न करू आणि चांगले चांगले पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि खाऊ गल्ली पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर चला हा व्लॉग इथं सेंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.